नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज 1 जुलै 2024 रोजी आपण हा व्हिडिओ शूट करीत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, शून्य मशागत तंत्राने आपण यावर्षी मागील वर्षीचे जे जुने बेड होते त्याच बेडवर आपण कुठल्याही नागाटी रोटावेटर न करता जुन्याच बेडवर आपण या ठिकाणी कपाशीची लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, कपाशीचं पीक पण चांगल्या प्रकारे उगून आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावर तण जे जुने जे बेडवर जे काही काँग्रेसचे बेटं होते हे बघू शकता आपण. प्रचंड अशा प्रमाणात या ठिकाणी गवत झालेलं आहे आणि या गाजर गवत व इतर मोठमोठ्या तणांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण या ब्रश कटरचा या ठिकाणी वापर करत आहोत. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा किती मोठमोठालं या आपल्या कपाशीमध्ये एवढं मोठं तण झालेलं आहे. आज आपण ब्रश कटरच्या सहाय्याने हे जे मोठमोठालं तण झालेलं आहे या तणांचा आपण बंदोबस्त करण्यासाठी या ब्रश कटरचा वापर करीत आहोत. याच्यानंतर आपण या कपाशीतील तणांचा बंदोबस्त करण्यासाठी राऊंडअप या तणनाशकाचा आपण वापर करणार आहे. हुड लावून आपण या कपाशीच्या पिकामध्ये राऊंडअपची फवारणी करणार आहोत खालच्या खाली, जेणेकरून झाडावर उडणार नाही. झाडावर जर उडालं तर आपलं पूर्ण कपाशीचं पीक हे जळून जाईल, तुरीचं पीक हे जळून जाईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कपाशीचं किती छान प्रकारे झाडं आहेत. आपण शून्य मशागत तंत्राने गेल्या 2 वर्षापासून अशा प्रकारची शेती करण्याचा प्रयत्न करीत आहे. दरवर्षी नागाटी रोटावेटर केल्यापेक्षा आपण अशा कमी खर्चामध्ये आपल्या कपाशी असेल, इतर पिकं असेल, आपण छान प्रकारे घेऊ शकतो. तूर्त एवढंच, धन्यवाद.